आर्ट्समधून बारावी झाली म्हटल्यावर एक तर बारावी नंतर बी एसाठी ॲडमिशन घेणार आणि स्पर्धा परीक्षा करणार, या व्यतिरिक्त आखिर ऑप्शनच काय, असा काही लोकांचा गैरसमज आर्ट्सच्या विद्यार्थ्यांबद्दल होतो आणि काही विद्यार्थी सुद्धा हा गैरसमज करून घेतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की बारावी नंतर बी ए सोडून आणि स्पर्धा परीक्षा व्यतिरिक्त असे कोर्सेस जे केल्यानंतर तुम्ही तुमच्या करिअर अपॉर्च्युनिटीज वाढवू शकतात आणि तुमचं करिअर आहे ते चांगलं घडू शकतात. तर नमस्कार, माझं नाव ओंकार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्यांनी आर्ट्स घेतले. तर चला, सर्वात पहिले तर जी आपण सुरुवातीला जाणून घेतलं ती म्हणजे बी बी ए एक प्रसिद्ध डिग्री आहे आणि यामध्ये P S C, U P S C किंवा एस एस सी अशा वेगवेगळ्या ज्या गव्हर्नमेंट एक्झामसाठी ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यामध्ये त्यांना करिअर निवडायचं असतं, ते शक्यतो बी ए डिग्री निवडतात. तर मुख्यत्वे तुम्ही एवढं समजून घ्या की ज्यांना पुढे जाऊन नेट सेट परीक्षा देऊन कॉलेजमध्ये प्राध्यापक व्हायचं आहे किंवा बी एड डी एड करून ज्यांना शाळामध्ये शिक्षक व्हायचे ते शक्यतो बी ए ही डिग्री करत असतात स्पर्धा परीक्षा किंवा असे करिअर निवडण्यासाठी. बी ए नंतर बी ए नंतर मुख्य आणि मागच्या काही वर्षांपासून प्रचलित डिग्री म्हणजे B J M C. B J M C म्हणजे Bachelor of Journalism and Mass Communication. ज्यांना टी व्हीमध्ये यायचं आहे किंवा ज्यांना ऑन the field पत्रकारिता ज्यांना करिअर निवडायचे ते शक्यतो B J M C course निवडताना आपल्याला दिसून येतात. बी जे एम सीमध्ये तुम्ही न्यूज अँकर जे आपण टी व्हीमध्ये बघतो, न्यूज चॅनल्सवर बघतो, न्यूज रिपोर्टर तुम्ही होऊ शकता आणि यामध्ये तुमचं जर आवड असेल तर तुमच्यासाठी हे करिअर चांगलं होऊ शकतं. तुम्हाला असं वाटत असेल की मला नाही, मला वकील क्षेत्रामध्ये जायचं आहे तर तुम्ही एल एल बी करू शकता. एल एल बी हे एक असा कोर्स आहे ज्यामध्ये तुम्हाला वकील जे असतात विषय असतात ते तुम्हाला शिकवले जाते आणि त्यानंतर तुम्ही वकील होऊ शकता. जर तुम्हाला असं वाटतं की नाही, मला मॅनेजमेंट क्षेत्रामध्ये मारायची तर तुम्ही बी बी एम म्हणजे बॅचलर ऑफ बिझनेस मॅनेजमेंट किंवा B B A Bachelor of Business Administration हे कोर्स करू शकता. तुम्ही एम बी एमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करून तुम्ही मास्टर डिग्री घेऊ शकता. आणि जर तुम्हाला सोशल सर्व्हिस म्हणजे समाजसेवा क्षेत्रामध्ये जर करिअर करायचं असेल तर तुम्ही बी एस डब्ल्यू म्हणजे बॅचलर ऑफ सोशल वर्क ही पदवी घेऊ शकता. जर तुम्हाला हॉटेल आणि जर हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं आहे तर तुम्ही Bachelor of Hotel Management B H M ही पदवी घेऊ शकता. आणि जर तुम्हाला एक कलाकार किंवा जे आर्टिस्ट क्षेत्रामध्ये तुम्हाला जर का करिअर करायचं आहे तर तुम्ही बी एफ ए म्हणजे बॅचलर ऑफ फाईन ARTS या क्षेत्रामध्ये ही पदवी घेऊ शकता. तर जर तुम्हाला असं वाटतं की नाही, मला फार काही वेळ जाऊ द्यायचं नाही, लवकरात लवकर पैसे कमवायचे आणि कमी कालावधीमध्ये लवकरात लवकर जास्तीत जास्त पैसे कमवायचे, तर तुम्ही बारावीनंतर असे काही डिप्लोमा कोर्स असतात जे कमी कालावधीचे असतात, तीन ते सहा महिन्याचे असे काही कोर्सेस असतात ज्यामध्ये तुम्ही videography, photography, video editing, graphic designing असे विविध करिअर जे चांगले नेक्स्ट लेवलला नेऊ शकता आणि जास्तीत जास्त पैसे सुद्धा यामधून तुम्ही कमवू शक कमवू शकता. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून कशाबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे मला नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना नक्की शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत आणि सर्वांना ऑल the best.